नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला असा एक व्यवसाय सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही घरबसल्या दिवसाला 100 ते 200 रुपये कमवू शकता. आणि हा व्यवसाय आपण जो ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा असतो त्यापासून सुरुवात करणार आहे. तर चला तर मग आपण बघूया. तर मी हा व्यवसाय सांगत आहे तुम्हाला लहान बाळाची जी टोपडी असतात त्याबद्दल. तर हे बघा, मी ही या प्रकारे टोपडी तयार केलेली आहे. हा एक पॅटर्नमध्ये केलेला आहे, हा एक पॅटर्नमध्ये केलेला आहे. अशी ही वेगवेगळी मी टोपडी शिवलेली आहेत. आणि हा जो कपडा आहे तो मी ब्लाऊज पीसचा जो उरलेला ब्लाऊज शिवून जो उरलेला कपडा आहे त्याच्यातून हे शिवलेले आहेत. आणि याला मी अस्तर हे साधा आपण ब्लाऊजला लावतो त्याच पद्धतीने लावलेला आहे. आणि ह्या एका ब्लाऊज पीसच्या म्हणजे या अस्तरच्या कपड्यात एका मीटरच्या कपड्यामध्ये मी ही 8 ते 10 टकूची शिवलेली आहेत. म्हणजे एका मीटरमध्ये 10 टकूची आपली ही तयार होतात. तर तुम्हीसुद्धा हा अशा प्रकारचा व्यवसाय करू शकता. आणि एखादे जे हॉस्पिटलजवळ असतं किंवा हॉस्पिटलमध्ये महिला ज्या विकतात टोपडी त्यांच्याकडेही तुम्ही देऊ शकता आणि या अशा पद्धतीने विकू शकता. तसेच तुमच्या म्हणजे आजूबाजूला जी राहणारी लोकं आहेत त्यांनाही समजलं की हे तुम्ही 20 ते 30 रुपयाला हे टोपडं तुम्ही विकू शकता. तर ही टोपडी शिवायची कशी याबद्दलचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि या पद्धतीने टोपडी शिवून विकू शकता आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी लवकरच तुमच्यासाठी जे शिवण क्लासचे जे क्लास असतात ते कशा पद्धतीने घ्यायचे म्हणजे तुम्ही घेऊ शकता घरच्या घरी, तुम्ही काय काय शिकवलं पाहिजे याबद्दलचे इन्फॉर्मेशन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला जर हे शिकायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बाय बाय.